राजरे <laughs>

स्वप्न होत त्या गावात जमिनीला जास्त पाणी देत मी तुम्हाला माहित आहे की दादाच्या विठीमध्ये तुझा उल्लेख केला आणि समाजवाडी मला विश्वास आहे नेता आपल्याला असं सांगून

जेव्हा एखाद्या एखाद्याकडे मागणी करतो त्याचं स्वाभाविक आहे म्हणजे पक्षाची नागरिक विनंती आहे पक्ष नोंदणी करायची म्हणजे भविष्यामध्ये आपली विकासाचे काम करून घेण्यासाठी करायची आहे हा लक्षात घेऊन आपण पक्ष नोंदणी जास्त सहभाग करावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो